कुठं जायचं आहे? कुणीकडनं जायला लागणार?
बघा, त्या गावल्या दारात गाडी लावा. ती मोहर घर वर आहेत का इथे? तिथे मोरल्या गाव, त्या उसाच्या मोरल्या गाव घर आहे बघा, दोन तीन घर आहेत तिथं लावायची गाडी.
कुठं? हां, बर.
आणि तसं त्या सपरापासून वर जायचं, वर सरळ गेली बघा तिकडे.
काय आहे नेमकं ते म्हणायचं?
गाडी जात नाही तिकडे.
नाही नाही नाही, गाडी नाही, तिथनं चालत आहे बघा.
काय आहे ते?
ते पहिलं वाढ वडली कवा आज्या पंजाच्या आधीचं कवाचं पूर्वीचं
हां हां,
लगीन गुप्त झालेलं आहे तिथं.
त्या जाग्यावर
मग ते काय बघाय बघायसारखं आहे ते?
दगडा दगड रचलेलं हा बघायला काय
जातात का बघाय?
माणूस माहीत नाही. रविवारचं गुरुवारचं माणूस माहीत नाही.
वस्तीला थांबूया का?
थांबे.
हागून घेशील हागून. मित्रांनो, वाट बघा ही पाला पाचोळ्यातून काट्यातून आहे.
काय
चला, काय झालं? चला
वाट दिसून दे.
इकडे इकडे असंच. कुठं जायचं आहे सांग मला.
बरंच की तिथं.
वर कशाला रे?
काय एकदम झाड झाड आवरून असं. हा आजोबा
जाऊ दे शिस्तात जा.
दिसतात वाघे
ते बाजू. हा शिवाजी शिस्तात रे.
दिसतात.
इकडे बघ बस खाली. एवढा उंच म्हणून राहील ते.
हम्म? चला
उतर शिस्तात खाली तवा.
पाय घसरतात का? काय का सोन्या गाडी रस्त्यावर आहे, चल चले.